100% नो फेल, स्वस्तात मस्त, जरासुद्धा कलर, आर्टिफिशियल फ्लेवर, प्रिझर्वेटिव्ह न वापरता जिभेवर विरघळणारी मौसूद आईस्क्रीम तयार करतोय. अजिबात आईस क्रिस्टल्स यामध्ये होत नाही. खास टिप्ससुद्धा सांगेल. इथे मी 200 ग्रॅम स्ट्रॉबेरी घेतलेल्या आहे. एक छोटं पॅक मिळतं ना, तेच आणलं होतं. वजनी 200 ग्रॅम होत्या. स्ट्रॉबेरी आणल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये 15-20 मिनटं भिजवून ठेवल्या. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतल्या आणि पाणी निथळून घेतलं. आता या स्ट्रॉबेरींचा सगळा देठाचा भाग काढून यांना थोड्याशा आपल्याला चिरून घ्यायच्या आहे. जास्त बारीक चिरण्याची गरज नाहीये, मध्यम अशा या स्ट्रॉबेरी आपण चिरून घेऊया. स्ट्रॉबेरी घेताना त्या जास्त आंबट राहणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची. छान अशा पिकलेल्या गोडसर स्ट्रॉबेरीज घ्यायच्या. सगळ्या स्ट्रॉबेरी इथे चिरून घेतल्या. आपण झटपट स्ट्रॉबेरी क्रश तयार करतोय. स्ट्रॉबेरी क्रश करण्यासाठी इथे जाड तळाचा पॅन घ्यायचा. कुठलंही जाड तळाचं भांडं घेऊ शकतात. गॅस अगदी कमी ठेवायचा. त्यामध्ये या चिरून घेतलेल्या स्ट्रॉबेरी घालायच्या. त्यानंतर पाव कप यामध्ये साखर घालायची आहे, 1/4 कप किंवा मग नाश्त्याच्या मध्यम आकाराच्या चमच्याने 5 चमचे साखर घातली तरीही चालेल. आता पाणी वगैरे काहीच न घालता मंद आचेवर स्ट्रॉबेरी साखरेमध्ये आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हळूहळू स्ट्रॉबेरीचं पाणी सुटतं आणि साखर विरघळली जाते आणि यामध्ये ही स्ट्रॉबेरी अगदी मऊसूत अशी शिजली जाते. स्ट्रॉबेरी शिजत असताना अजिबात गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर साखर लवकर कॅरमलाइज होते, हे सगळं लवकर घट्ट होईल आणि व्यवस्थित शिजणार नाही, छान फ्लेवर्स निघून येणार नाही. पाहू शकतात साखर विरघळली, स्ट्रॉबेरीचं पाणी सुटलं आणि हे अगदी छान असं शिजायला सुरुवात झाली आहे. मंद आचेवर मध्ये मध्ये मिक्स करत हे छान पल्पी होईपर्यंत शिजवायचंय. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये होऊन जातं. आता सैलसर दिसतंय, नंतर कसं दिसेल मी तुम्हाला दाखवते. हे मस्त शिजायला लागलेलं आहे. मध्ये मध्ये मॅश करायचं म्हणजे एकसंध हे स्ट्रॉबेरी क्रश तयार होतं. इतका सुंदर सुगंध येतोय ना, मी हे स्ट्रॉबेरी क्रश तर बनवून ठेवत असते, इतकं मस्त लागतं. एकदा तयार झाल्यावर हवाबंद काचेच्या बरणीत ठेवून फ्रीजमध्ये ठेवलं की महिनाभर टिकतं. मुलांना ब्रेडला वगैरे लावून खायला द्यायला सुद्धा मस्त आहे. तर इथे पाहू शकतात हे स्ट्रॉबेरी क्रश मस्त तयार झालं. सुरुवातीला जसं पाणी दिसत होतं आता तसं काहीच दिसत नाहीये. रंगसुद्धा थोडा डार्क झालेला आहे, एक शाईन आलंय आणि परफेक्ट तयार झालं. गॅस बंद करून गार करूया. स्ट्रॉबेरी क्रशचा गॅस बंद केल्यानंतर हे आपण संपूर्ण गार करून घेतलं. स्वच्छ कोरडं मिक्सरचं जार घ्यायचं आणि त्यामध्ये हा स्ट्रॉबेरी क्रश काढायचा. आपण मिक्सरला फक्त पल्स मोडवर 1-2 वेळा याला फिरवून घेणार आहोत, म्हणजे छान एकसंध होईल. पाणी वगैरे काही घालू नका बरं का, फक्त मिक्सरचं बटन 2 ते 3 वेळा चालू बंद करायचं. परफेक्ट स्ट्रॉबेरी क्रश तयार झाला. जरा वेळ बाजूला ठेवूया.
ताज्या स्ट्रॉबेरींच्या आज आपण मस्त स्ट्रॉबेरी आईस्क्रीम करतोय. त्यासाठी इथे मी एक काचेचा बोल घेतलाय, स्टीलचं पातेलं घेतलं तरीही चालेल. इथे 1 कप थंडगार वितळलेली व्हिपिंग क्रीम घेतली आहे, जी आपण केकला आयसिंग करण्यासाठी, डिझाईन करण्यासाठी वापरतो. केक मटेरियलच्या शॉपमध्ये किंवा ग्रोसरी शॉपमध्ये, सुपर शॉपमध्ये आपल्याला सहज मिळतात. व्हिपिंग क्रीम आणल्यानंतर आपण तिला डीप फ्रीझरला स्टोअर करत असतो, म्हणून वापरण्याआधी 4-5 तास आधी खाली फ्रीजमध्ये म्हणजेच फ्रीजच्या डोअरमध्ये वगैरे काढून ठेवायची, म्हणजे ती थंड राहते आणि वितळली जाते. ही 1 कप बरोबर व्हिपिंग क्रीम आहे. कप नसेल तर घरातली एखादी वाटी सेट करून घ्या. वजनी 240 ml इतकी आहे. ही थंडगार वितळलेली व्हिपिंग क्रीम आपण एका बोलमध्ये काढून घेतली. त्यानंतर यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर घालायची. नेस्लेचे वगैरे डेअरी व्हाईटनर वापरले तरीही चालेल. त्याचसोबत यामध्ये आता आपल्याला पाव कप साधं रूम टेम्परेचरचं दूध घालायचं आहे. गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही घेऊ शकतात, फक्त कच्चं दूध घ्यायचं नाही आणि गरम दूध घ्यायचं नाही. दूध गरम झाल्यानंतर संपूर्ण गार झालं की मगच वापरायचं. अगदी सोपं प्रमाण आहे. 1 कप व्हिपिंग क्रीम, अर्धा कप मिल्क पावडर आणि पाव कप दूध. आता इथे मी आईस्क्रीम करण्यासाठी आज इलेक्ट्रिक बीटर वापरणार आहे. बीटरची स्पीड फक्त 2वर ठेवायची. एकाच दिशेने गोल फिरवत मिश्रण जितकं आहे त्याच्या दुप्पट फुलेपर्यंत फक्त आपल्याला बीट करून घ्यायचं आहे. फक्त हे थोडंसं घट्ट व्हायला हवं आणि छान एकसंध व्हायला हवं. केकचं आयसिंग वगैरे करण्यासाठी आपण स्टीप पीक वगैरे येईपर्यंत हे बीट करतो, तितकं आपल्याला बीट करायचं नाही आहे. खूप जास्त घट्ट होईपर्यंत आपण बीट केलं तर आईस्क्रीम व्यवस्थित सेट होत नाही, ते मऊ राहतं. म्हणून एकसारखं मिक्स होईल आणि फक्त याचा व्हॉल्यूम डबल झालेला दिसेल इतकंच आपल्याला व्हिप करून घ्यायचं आहे. तुम्हाला तसं मी पुढे कन्सिस्टन्सी दाखवतेच. तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर नसेल तर हँड विस्कने तुम्ही करू शकतात, फक्त तुम्हाला वेळ थोडा जास्त लागेल. हँड विस्कने करत असाल तर खाली कढईमध्ये बर्फाचे खडे घ्यायचे आणि त्यावर ह्या मिश्रणाचा बोल ठेवायचा, म्हणजे मिश्रण गरम होत नाही आणि व्यवस्थित तुमचं एक 5 ते 10 मिनिटांमध्ये होऊन जाईल जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर नसेल तर. तर या पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. 1-2 मिनिटांमध्ये बीटरने हे छान असं तयार होतं. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहिलेली आहे. अगदी असं ओतलं की पडायला हवं, पातळ नाहीये पण सहज खाली पडतंय. आता त्यानंतर इथे आपण जे स्ट्रॉबेरी क्रश तयार करून घेतलंय ते संपूर्ण स्ट्रॉबेरी क्रश यामध्ये घालायचं. फक्त गार्निशिंगसाठी चमचाभर स्ट्रॉबेरी क्रश मी इथे उरवलेला आहे. 1 कप व्हिपिंग क्रीमसाठी 200 ग्रॅम स्ट्रॉबेरींचा जो क्रश तयार केलाय ते अगदीच योग्य प्रमाण आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहताय कशी आहे. आपलं इडलीचं वगैरे बॅटर असतं ना, अगदी त्याच पद्धतीचं छान असं आपण हे स्ट्रॉबेरी क्रश या मिश्रणामध्ये एकजीव करून घेतोय. जसं जसं आपण मिक्स करणार आहोत ना, स्ट्रॉबेरीचा इतका सुंदर नॅचरल कलर याला येतो आणि चवीला तर अप्रतिम लागते. मस्त असं मिक्स करून झालं, लगेच आईस्क्रीम सेट करायचं आहे. आईस्क्रीम सेट करण्यासाठी इथे मी एअरटाईट कंटेनर घेतलाय, नसेल तर स्टीलचा डबा वापरला तरीही चालेल, किंबहुना स्टीलच्या डब्यामध्ये तर आईस्क्रीम लवकर सेट होतं.
फक्त तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये आईस्क्रीम सेट करणार असाल ना, तर झाकण लावण्याआधी त्याला क्लीन रॅप लावा किंवा बटर पेपर आईस्क्रीमवर ठेवा किंवा दुधाची पिशवी ना स्वच्छ धुवून ठेवली ना एक लेअर तरीही चालेल, म्हणजे ते एअरटाईट होईल, आतमध्ये आईस क्रिस्टल्स तयार होणार नाही, आईस्क्रीम व्यवस्थित सेट होईल. जर आपलं डब्याचं झाकण लूज राहिलं तर मध्ये बर्फ साठला जातो, आईस्क्रीमवर आईस क्रिस्टल्स तयार होतात आणि खाताना दाताखाली ते करकर बर्फ लागतो, ते चांगलं लागत नाही, म्हणून झाकण घट्ट असावं. आईस्क्रीम एकसारखं करून घेतलं, त्यानंतर जो आपण क्रश थोडासा उरवला होता तो कुठे कुठे टाकून घ्यायचा. तुम्ही म्हणाल आरती असंच काय टाकलंय, पण टूथपिकने ना याला हलकं हलकं मिक्स करायचं तर एक हलकीशी डिझाईन तयार होते, दिसायला सुंदर दिसतं आणि आईस्क्रीम खातानाही खूप मस्त लागतं. घरच्या घरी करतोय पण असं थोडंसं वेगळा टच दिला की मुलांसमोर असा डबा आपण आईस्क्रीम सेट झाल्यावर ठेवला ना, त्यांना पाहायला खूप मस्त वाटतं आणि हे आईस्क्रीम चवीला अप्रतिम लागतं. मी म्हणेल आईस्क्रीम घरीच तयार करा, कारण बाहेरच्या आईस्क्रीममध्ये अजिबात दूध, क्रीम वगैरे काहीच नसतं, त्यामध्ये फक्त पाम ऑइल, मिल्क पावडर आणि पाणी असतं. काही विशिष्ट ब्रँडचे असत असतील चांगले ते माहीत नाही, पण घरच्या आईस्क्रीमची चव अगदी वेगळी असते. आता हे आईस्क्रीम 8 ते 9 तास डीप फ्रीजला, जिथे बर्फ साठतो तिथे आपल्याला सेट करून घ्यायचं आहे, मध्ये मध्ये उघडून पाहू नका. तर मंडळी आईस्क्रीम इथे सेट झालेला आहे. मी सकाळी 9ला ठेवलं होतं, तर आता संध्याकाळी वगैरे 8-9 तासांनंतर हे आईस्क्रीम परफेक्ट असं सेट झालं आहे. 8 ते 9 तास लागतात. तुम्हाला स्कूप करून दाखवते. पाहू शकतात किती मस्त आईस्क्रीम सेट झालेलं आहे. आपल्याला सवय असते काही तयार केलं की मध्ये मध्ये उघडून पाहायचं, पण तसं अजिबात करू नका. आणि फ्रीजची सेटिंगसुद्धा उन्हाळ्यासाठी जे असते त्यावर असावं. बरेच जण काय करतात, हिवाळ्याच्या सेटिंगमध्ये आईस्क्रीम सेट करायला ठेवतात, ते त्यांचं सेट होत नाही, तर तेवढी सेटिंगसुद्धा पाहून घ्या. 8-9 तासात परफेक्ट आईस्क्रीम तयार होतं. हे आईस्क्रीम फ्रीजमध्ये ठेवून 8 दिवस मस्त टिकतं, हवं तेव्हा खाऊ शकतात, पण टिकणार नाही आहे इतके दिवस, एका दिवसात संपतं, इतकं मस्त लागतं. तर मंडळी तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यात माझ्या या पद्धतीने ताज्या स्ट्रॉबेरींचं स्ट्रॉबेरी आईस्क्रीम नक्की तयार करा. आजची आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया Like करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. इतकी जबरदस्त चव होती ना, परफेक्ट गोडी, जिभेवर ठेवताच विरघळलं स्ट्रॉबेरीचा जो काही स्वाद आला ना कमालीचा. एकदा खाल तर प्रेमात पडाल आणि संपूर्ण उन्हाळाभर परत परत कराल अशी रेसिपी आहे. अजून आईस्क्रीमच्या रेसिपी पाहायला आवडेल का मला कमेंट करून जरूर कळवा, मी त्यासुद्धा नक्कीच दाखवेल. आताच लिंबू पुदिना सरबताचे मस्त प्रीमिक्स दाखवलं आहे, ते सुद्धा नक्की पहा.